नमस्कार. भारतीय संविधान जाणून घेण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे मी Swapna Thorat या यूट्यूब मालिकेमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. जसं आपल्या सर्वांना माहितीच आहे, संविधानाचा प्रत्येक भाग, प्रत्येक अनुच्छेद आपण विस्तारित स्वरूपात जाणून घेण्याचा या मालिकेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहोत. आणि असं करत आपण आज भाग सहा पर्यंत पोहोचलेलो आहोत, ज्याची सुरुवात आपण मागच्या दोन व्हिडिओमध्येच पासूनच केलेली आहे. तर आज देखील आपण भाग सहाच बघणार आहोत, जे राज्यासंबंधीच्या सर्व तरतुदी आपल्याला दर्शवतात आणि त्याच्यामधलं आपण प्रकरण तीन आज बघणार आहोत, ज्याच्यामध्ये विशेषतः अनुच्छेद एकशे सदुसष्ट ते एकशे सत्याहत्तर बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. याच्या आधीच्या प्रकरणांमध्ये प्रकरण एक मध्ये आपण राज्यासंबंधीच्या आणि राज्यपालांच्या सर्व तरतुदी त्यासंबंधीच्या सगळ्या माहिती आपण बघितली. प्रकरण दोन मध्ये आपण मंत्रिपरिषद आणि महाअधिवक्ता याबाबतची माहिती घेतली आणि आता प्रकरण तीन मध्ये आपण जाणून घेणार आहोत राज्य विधिमंडळ याबाबत आणि जे आपल्याला दर्शवतात अनुच्छेद एकशे अडुसष्ट ते दोनशे बारा पर्यंत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकशे सत्याहत्तर पर्यंतच अभ्यासणार आहोत. तर या एकशे सत्याहत्तर पर्यंत म्हणजेच अनुच्छेद एकशे अडुसष्ट ते एकशे सत्याहत्तर मध्ये आपल्याला विधानमंडळाची गठन म्हणजे रचना आणि साधारण नियमांचा समावेश आहे याबाबतची माहिती आपल्याला या अनुच्छेदांमध्ये अभ्यासायला मिळणार आहे, ज्यामध्ये विशेषतः राज्य विधिमंडळाची रचना म्हणजे एक सदनीय किंवा द्विसदनीय याबाबतची माहिती, त्यानंतर विधानमंडळाचे सदस्यत्व, सदस्य नसलेल्यांसाठीचे नियम, विधानमंडळाचे अधिकारी म्हणजे सभापती, उपसभापती, मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार या संबंधीची माहिती आपण या भागामध्ये बघणार आहोत, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग लगेचच पुढचे भाग बघूयात, पुढचे अनुच्छेद बघूयात. त्यातलं पहिलं अनुच्छेद आहे ते म्हणजे अनुच्छेद एकशे अडुसष्ट, ज्यामध्ये आपल्याला राज्य विधानमंडळाचे गठन किंवा त्याची रचना याबाबतची माहिती मिळते आणि ज्यामध्ये एक सदनीय म्हणजेच काय, राज्यपाल व विधानसभा, ज्या राज्यांमध्ये विधान परिषद नाही, महाराष्ट्र वगळता बहुतेक राज्यांमध्ये हे एक सदनीय रचना आपल्याला बघायला मिळते. आणि द्विसदनीय म्हणजे राज्यपाल, विधान परिषद आणि विधानसभा अशा दोन्हीही गोष्टी ज्या राज्यांमध्ये लागू असतात, ज्या राज्यांमध्ये आपल्याला रचना बघायला मिळते त्यांना द्विसदनीय राज्य विधिमंडळाची गठन किंवा रचना आपल्याला बघायला मिळते. आणि त्याची उदाहरणं म्हणजे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, कर्नाटक असे आदी बऱ्याच राज्यांमध्ये हे द्विसदनीय रचना आपल्याला बघायला मिळते. तर त्यातलं विधानसभा आणि विधान परिषद काय आहे ते आधी जाणून घेऊया. तर विधानसभा म्हणजे लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हे कनिष्ठ सदन आहे, लोअर हाऊस आहे, जे थेट लोकांमधून निवडलेल्या सदस्यांचे असते. आणि विधान परिषद म्हणजे लेजिस्लेटिव्ह काउन्सिल जे वरिष्ठ सदन आहे, अप्पर हाऊस आहे, जे अप्रत्यक्षरित्या निवडलेल्या सदस्यांचे असते.
आता त्यांची रचना काय आहे, त्यांची पात्रता काय आहे याबाबत देखील आपण सगळी सखोल माहिती जाणून घेणार आहोत. तर विधिमंडळाच्या रचनामध्ये आपल्याला अनुच्छेद एकशे सत्तर मध्ये बघायला मिळतं विधानसभा आणि अनुच्छेद एकशे एकाहत्तर मध्ये बघायला मिळतं विधान परिषद. तर एकशे सत्तर मध्ये विधानसभेची रचना ही ज्याच्यामध्ये आपल्याला सदस्यांची संख्या याबाबतची माहिती मिळते, ज्यामध्ये कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त पाचशे सदस्य या विधानसभेमध्ये असणे आवश्यक आहे आणि ते राज्याच्या लोकसंख्येवर आधारित आहे. आणि यामध्ये सदस्य थेट सार्वत्रिक प्रौढ मताधिकार युनिव्हर्सल एडल्ट फ्रँचायझीद्वारे निवडले जातात आणि सद्यस्थित महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्य आहेत विधानसभेत. आणि एकशे एकाहत्तर अनुच्छेद आपल्याला विधान परिषदेबाबतची आणि त्याच्या रचनेबाबतची माहिती देते, ज्याच्यामध्ये त्यांची सदस्य संख्या देखील नमूद केलेली आहे. आणि त्यामध्ये विधानसभेचे एकूण सदस्य संख्येच्या एक तृतीयांश पेक्षा जास्त नसावी आणि कोणत्याही परिस्थितीत चाळीस पेक्षा कमी नसावी. तर अशी तरतूद आपल्याला एकशे एकाहत्तर अनुच्छेद सांगतं. विधानसभेपेक्षा एक तृतीयांश पेक्षा जास्त नसावी आणि चाळीस पेक्षाही कमी नसावी अशा प्रकारची तरतूद आपल्याला एकशे एकाहत्तर सांगतं. आणि ज्यात या सदस्यांची निवड अप्रत्यक्षरित्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था, पदवीधर शिक्षक मतदारसंघ, राज्यपाल नियुक्त याद्वारे त्यांची निवड केली जाते. आणि विधान परिषदेमध्ये सद्यस्थित महाराष्ट्रात अठ्ठ्याहत्तर सदस्य आहेत. तर अशा पद्धतीचं आपल्याला अनुच्छेद एकशे सत्तर आणि एकशे एकाहत्तर विधानसभा आणि विधान परिषदेच्या सदस्य संख्येची माहिती देते. आणि विधानमंडळाच्या कालावधीबाबत एकशे बहात्तर मध्ये आपल्याला बघायला मिळतं, ज्यात राज्य विधानमंडळाचा कालावधी ड्युरेशन ऑफ स्टेट लेजिस्लेचर, ज्यात सदन, कालावधी आणि महत्त्वपूर्ण बिंदू याबाबतची माहिती मिळते. विधानसभेचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो आणि कालावधी पूर्ण होण्याआधी बरखास्त देखील केली जाऊ शकते. आणि राष्ट्रीय आणीबाणीच्या आर्टिकल थ्री फिफ्टी टू तीनशे बावन्नच्या काळात संसदेद्वारे एका वर्षासाठी वाढवता येतो. आणि विधान परिषद हे कायमस्वरूपी सदन असते, परमनंट बॉडी असते, ज्याच्यामध्ये परिषद कधीही बरखास्त पूर्णपणे बरखास्त होत नाही. सदस्यांचा कालावधी हा सहा वर्षाचा असतो आणि दर दोन वर्षांनी एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात. मग अशा पद्धतीने निवृत्त सदस्यांच्या जागी पुन्हा नव्याने सदस्य त्यात मध्ये भरले जातात आणि हे परिषद जे आहे ते पूर्णपणे बरखास्त कधीच होत नाही, म्हणून याला कायमस्वरूपीचे सदन देखील म्हणतात. आता विधानमंडळाच्या सदस्यत्वाची पात्रता जी आपल्याला अनुच्छेद एकशे त्र्याहत्तर मध्ये बघायला मिळतात, ज्याच्यामध्ये ती व्यक्ती भारताचा नागरिक असावी आणि वयोमर्यादा मध्ये विधानसभेसाठी पंचवीस पेक्षा कमी नसावं आणि विधान परिषदेत तीस वर्षापेक्षा कमी वय नसावं. आणि त्यांची शपथविधीमध्ये तिसऱ्या अनुसूचीमध्ये थर्ड शेड्यूलनुसार नमूद केल्यानुसार शपथ घ्यावी लागते आणि इतर बाबतीतली माहिती देताना संसदेने केलेल्या कोणत्याही कायद्यानुसार आवश्यक असलेल्या इतर पात्रता पूर्ण कराव्या लागतात. अशा पद्धतीची पात्रता आपल्याला एकशे त्र्याहत्तर मध्ये विधानसभा आणि विधान परिषदेबाबत बघायला मिळते. यानंतरचा पुढचा अनुच्छेद आपण बघणार आहोत ते म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर, ज्यामध्ये आपल्याला विधानमंडळाचे सत्र, सत्र समाप्ती आणि विसर्जन याबद्दलची माहिती मिळते. हे कलम राज्यपाल यांच्या राज्याच्या विधानमंडळाच्या कामकाजासंदर्भात तीन महत्त्वाचे अधिकार देते, ज्यामध्ये सत्र बोलावणे, नंतर सत्रावसान आणि विसर्जन म्हणजे सत्र समाप्ती आणि विसर्जन याबाबतची माहिती आपल्याला या एकशे चौऱ्याहत्तर अनुच्छेदमध्ये बघायला मिळते. सत्र बोलावण्याच्या बाबतीत विधानमंडळाचे सत्र राज्यपाल वेळोवेळी म्हणजे विधानसभा किंवा विधान परिषदेचे जर असल्यास ते सत्र बोलावतात आणि सत्रांमधील अंतर हे एका सत्राच्या शेवटच्या बैठकीनंतर दुसऱ्या सत्राच्या पहिल्या बैठकीसाठी निश्चित केलेल्या वेळेमध्ये सहा महिन्यापेक्षा अधिक काळ असू नये, म्हणजे एका वर्षात विधिमंडळाची किमान दोन सत्रे झालीच पाहिजे. आणि सत्रावसानमध्ये सत्र समाप्त करण्याच्या बाबतीतली तरतूद बघताना चालू असलेले विधानमंडळाचे सत्र राज्यपाल समाप्त करतात. सत्रावसान म्हणजे सत्र संपले परंतु सत्र सदनाचे अस्तित्व कायम कायम राहते याबाबतची तरतूद आपल्याला एकशे चौऱ्याहत्तर मध्ये बघायला मिळते. आणि यासोबतच विसर्जनाबाबतची देखील माहिती आहे, ज्यात राज्यपाल विधानसभा विसर्जित करू शकतात. विसर्जन झाल्यानंतर विधानसभेचे सदस्यत्व समाप्त होते आणि नवीन निवडणुका घेणे आवश्यक होते. यात विधान परिषदेचे स्वरूप देखील आहे. विधान परिषदेच्या स्वरूपामध्ये बघताना विधान परिषद हे स्थायी सदन असल्यामुळे ते विसर्जित करता येत नाही. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे एकशे पंच्याहत्तर, जे आपल्याला सांगतं सदनांना आणि सदनांना संदेश पाठवण्याचा राज्यपालांचा अधिकार. हे कलम किंवा हे अनुच्छेद राज्यपालांना विधानमंडळासोबत संवाद साधण्याचे दोन अधिकार प्रदान करते, ज्यात पहिला आहे अभिभाषणाचा अधिकार आणि दुसरा संदेश पाठवण्याचा अधिकार. यामध्ये अभिभाषणाच्या अधिकारामध्ये राज्यपाल विधानमंडळाच्या कोणत्याही एका सदनाला किंवा दोन्ही सदनांना एकत्रितपणे संबोधित करू शकतात. याचा हेतू मुख्यतः सदस्यांना विशिष्ट विषयावर लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा धोरणात्मक माहिती देण्यासाठी असतो. आणि दुसऱ्या अधिकारामध्ये जो सांगतो संदेश पाठवण्याचा अधिकार, ज्यात राज्यपाल विधानमंडळाच्या कोणत्याही सदनाला विधेयकासंबंधी किंवा इतर कोणत्याही विषयासंबंधी संदेश पाठवू शकतात. ज्या सदनाला संदेश पाठवला जातो त्या सदनाला त्या संदेशातील बाबींचा सोयीस्कर व त्वरित विचार करणे आवश्यक आहे. आणि मग आपण यामध्ये बघूयात की अनुच्छेद एकशे चौऱ्याहत्तर आणि एकशे पंच्याहत्तर व्यावहारिक दृष्ट्या किती महत्वाचे आहेत. यामध्ये अनुच्छेद एक एकशे चौऱ्याहत्तर मध्ये कायदे मंडळाचे नियंत्रण, विधानमंडळ वेळ वेळेवर कार्यरत राहतील आणि सहा महिन्यांपेक्षा जास्त काळ निष्क्रिय राहणार नाही याची घटनात्मक हमी देते. तसेच मंत्रिमंडळाच्या सल्ल्यानुसार विधानसभा विसर्जित करण्याचा अधिकार देऊन आणीबाणीच्या किंवा राजकीय अस्थिरतेच्या परिस्थितीत नवीन जनादेश मागण्याचा मार्ग मोकळा करते. आणि कलम एकशे पंच्याहत्तर मध्ये राज्यपालांची भूमिका राज्यपालांना विधानमंडळाच्या संवाद साधण्याचे आणि मार्गदर्शन करण्याचे घटनात्मक साधन पुरवते. विशेषतः जेव्हा एखादे विधेयक सदनांमध्ये अडकले जाते तेव्हा राज्यपाल संदेश पाठवून त्यावर तातडीने विचार करण्याची सूचना करू शकतात, ज्यामुळे कायदेशीर प्रक्रियेत सुलभता येते. तर अशा पद्धतीने एकशे चौऱ्याहत्तर आणि एकशे पंच्याहत्तर आपल्याला राज्य विधिमंडळाची समाप्ती, विसर्जन याबाबतची माहिती देते. आणि एकशे पंच्याहत्तर मध्ये आपल्याला राज्यपालांना सभागृहास किंवा दोन्ही सभागृहांना संबोधून अभिभाषण करण्याचा किंवा संदेश पाठवण्याचा हक्क या तरतुदी आपल्याला या भागांमध्ये किंवा या अनुच्छेदामध्ये बघायला मिळतात. यानंतरचा पुढचा अनुच्छेद म्हणजे एकशे शहात्तर, जे आपल्याला राज्यपाल यांचे विशेष अभिभाषण याबद्दलची तरतूद सांगतं, ज्यात प्रत्येक सार्वत्रिक निवडणुकीच्या नंतर पहिल्या सत्रात आणि प्रत्येक वर्षाच्या पहिल्या सत्रात राज्यपाल विधिमंडळाच्या सदनांना संबोधित करतात. विधानमंडळाचा कायद्याच्या कारणांची माहिती देणे, विधानमंडळाला कायद्यांच्या कारणांची माहिती देणे या अनुच्छेदामध्ये आपल्याला ती तरतूद बघायला मिळते. आणि अनुच्छेद एकशे सत्याहत्तर मध्ये सदनांच्या संबंधात मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार म्हणजे rights to minister and advocate general as respect the houses. राज्याचे मंत्री आणि महाधिवक्ता यांना विधानमंडळाच्या कोणत्याही सभागृहात किंवा त्यांच्या समितीच्या कामकाजात बोलण्याचा आणि भाग घेण्याचा अधिकार असतो, परंतु त्यांना मतदान करण्याचा अधिकार नसतो. तर ही तरतूद आपल्याला एकशे शहात्तर आणि सत्याहत्तर मध्ये बघायला मिळते, ज्यामध्ये राज्यपालांचे विशेष अभिभाषण आणि सदनांच्या संबंधात मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार स्पष्ट करतात. यानंतर आपण या संबंधित असलेले काही केस स्टडीज आहेत ते बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला पहिलं सांगतं द्विसदनीय विधानमंडळाचे उदाहरण, जे अनुच्छेद एकशे अडुसष्ट स्पष्ट करतं, ज्यात महाराष्ट्राचे विधानमंडळ यात राज्यपाल जे घटनात्मक प्रमुख असतात व विधानसभा, विधान परिषद यांचा समावेश आहे. विधान परिषदेचे अस्तित्व सुनिश्चित करते की कायद्यांवर अधिक विचार विनिमय आणि पुनरावलोकन केले जावे आणि विध-, विधिमंडळ कालावधी वाढवणे. अनुच्छेद एकशे बहात्तर नुसार आणीबाणी, ज्यात भारतात एकशे पंच्याहत्तर सत्याहत्तर दरम्यान लावलेल्या राष्ट्रीय आणीबाणीच्या वेळी संसदेने विधानमंडळाचा कालावधी एक वर्षासाठी वाढवण्याचा अधिकार वापरला होता. जरी हे मुख्यतः केंद्र सरकारशी संबंधित आहे, तरीही हे तत्व राज्याच्या विधानमंडळाला लागू होते. महाधिवक्ता आणि मतदानाधिकार एकशे सत्याहत्तर ची केस स्टडी, ज्यात एका राज्याचे महाधिवक्ता श्री, आपण ही कल्पित केस स्टडी आहे ज्यावरून आपल्याला महाधिवक्तांना त्यांचा मतदानाचा अधिकार याबाबतचे जी तरतूद आहे ती स्पष्ट होणार आहे. समजा एका राज्याचे महाधिवक्ता श्री अ विधानसभेमध्ये एका महत्त्वपूर्ण विधेयकावर सरकारचे मत मांडत आहेत, तर अनुच्छेद एकशे सत्याहत्तर नुसार श्री अ हे विधानसभेत बोलू शकतात आणि चर्चांमध्ये भाग देखील घेऊ शकतात, परंतु ते विधानमंडळाचे सदस्य नसल्यामुळे त्यांना त्या विधेयकावर मतदान करण्याचा अधिकार नसेल. हे तत्व कायद्याचे तज्ज्ञ म्हणून शासनाला कायदेशीर सल्ला देण्यासाठी विधानमंडळात उपस्थित राहण्याचा अधिकार देते, परंतु विधिमंडळात राजकीय निर्णय घेण्यापासून त्यांना दूर ठेवते.
तर यावरनं आपल्याला स्पष्ट होतात की मत मतदानाचा अधिकार कोणाला आहे आणि कुठल्या पद्धतीचे अधिकार त्यांचे स्पष्ट होतात. तर या भागाबद्दल आपण महत्त्व जाणून घेताना म्हणू शकतो, एकशे अडुसष्ट अनुच्छेद आपल्याला सांगतं विधानमंडळाची रचना, ज्यात राज्याच्या कायदा निर्मितीची संस्थांची मूलभूत चौकट निश्चित करते. आणि अनुच्छेद एकशे सत्तर आणि एकशे एकाहत्तर आपल्याला सदनांची रचना आणि संख्या, लोकशाहीतील लोकप्रतिनिधित्व आणि तत्वांचे पुनरावलोकन सुनिश्चित करते. एकशे बहात्तर कलम आपल्याला कालावधी सांगते, ज्यात विधानसभेच्या निवडणुकींचा कालावधी ठरवते, ज्यामुळे शासनाला स्थिर कालावधी मिळतो. एकशे त्र्याहत्तर मध्ये आपल्याला सदस्यांची पात्रता बघता येते, ज्यात त्यांचं वय आणि नागरिकत्व सुनिश्चित केले जाते आणि सदस्यांसाठी आवश्यक कायदेशीर आणि घटनात्मक निकष याबाबत देखील सुनिश्चित करते. अनुच्छेद एकशे सत्याहत्तर मध्ये आपल्याला मंत्री आणि महाधिवक्ता यांचे अधिकार, कायदे बनवण्याच्या प्रक्रियेत सरकारचे प्रतिनिधी आणि राज्याच्या सर्वोच्च कायदेशीर अधिकारांचा समावेश किंवा सहभाग सुनिश्चित करणारे हे अनुच्छेद आहे. तर अशा पद्धतीने आपण या भागांचा अभ्यास बघितला. भाग तीन मध्ये ज्यामध्ये आपल्याला विधानमंडळाची रचना थोडक्यात काय आहे याबाबतची माहिती आपल्याला घेता आली. आणि आजच्या भागामध्ये आपण फक्त कलम एकशे अडुसष्ट ते एकशे सत्याहत्तर पर्यंतच तरतुदी बघितली आहे आणि त्यावर आधारित मी तीन प्रश्न देखील घेऊन आलेले आहेत आणि ह्या प्रश्नांची उत्तर आपण निश्चितच कमेंट बॉक्समध्ये देणार आहात, कारण की ह्या मार्फतच आम्हाला कळणार आहे की संविधानाचा प्रत्येक अनुच्छेद आपल्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. तर त्यावरचा पहिला प्रश्न, भारतात किती राज्यांना द्विसदनीय विधानमंडळ आहे? दुसरा प्रश्न, अनुच्छेद एकशे एकाहत्तर कोणत्या विषयावर आहे? तिसरा प्रश्न, विधान परिषदेतील सदस्यांचा कार्यकाळ किती असतो? तर ह्या तीन प्रश्नांची उत्तर आपण निश्चितच कमेंट बॉक्समध्ये देणार आहात. आणि पुढच्या भागामध्ये आपण प्रकरण तीनच बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला राज्य विधानमंडळाचे अधिकारी याबाबतची तरतूद बघायला मिळणार आहेत. तर भेटूया पुढच्या भागामध्ये आणि तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखे एक वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.